पॉलिटिकल शेकोटीमध्ये आपलं स्वागत आहे. Amravati महानगरपालिकेमध्ये सध्या काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आता काँग्रेस राष्ट्रवादी एक जनतेसमोर मोठं आव्हान आहे. आपल्यासोबत महापौर नंदा कौर आहे, त्यांना विचारूया की महानगरपालिकेमध्ये 5 वर्षात आपण काय विकास कामं केली.
Amravati महानगरपालिकेत 5 वर्ष भरपूर विकासात्मक कामं झालेली आहे. मग ते LED light असो, घनकचरा व्यवस्थापनाचा विषय असो की आपला उड्डाण पूल असो राजापेठचा, नवाते अंडर बायपास असो, स्टार बसेस असो, अनेक विकासात्मक कामं आम्ही केलेली आहे आणि त्या माध्यमातून आम्ही लोकांपुढे जाऊन.
आपल्यासोबत महानगरपालिकेचे सभापती सुद्धा आहे, स्टँडिंग कमिटीचे चेअरमॅन आहे अविनाश मार्डीकरजी. ते आधी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते.
काम करत असताना विकासात खोळंबा येऊ नये या संदर्भात आम्ही महानगरपालिकेच्या सभागृहात सर्वांना सोबत घेऊनच विकासाची कामं केली.
भाजपने विकासामध्ये विकास थांबवला असं म्हणणं आहे.
नाही, भाजपने विकास थांबवला कुठला मी ते सांगतो ना. घनकचरा व्यवस्थापनाच्या संदर्भात ओरड जे सुरू आहे ती ओरड आम्ही पूर्णत्वास आणली होती. मागच्या अनेक वर्षापासून रखडलेला प्रकल्प आम्ही पूर्णत्वास आणला आणि नागरिकांवरती मालमत्ता कराच्या माध्यमातून कुठलाही अधिभार येऊ न देता जेवढा मालमत्ता कर आहे त्याच मालमत्ता कराच्या भरोशावर, महानगरपालिकेच्या आर्थिक स्थितीच्या भरोशावर लोकांना विकास देण्याचं काम आम्ही केलं आहे.
भाजपचे शहर अध्यक्ष तुषार भारती आहे, त्यांना विचारू, भाजपने विकास कामामध्ये अडथळा आणलेला आहे, काय वाटते तुम्हाला?
ज्याला 15 पैकी 0 मार्क होते त्या कंत्राटदाराला यांनी काम दिलं. काय झालं बा असं? म्हणजे मुख्य अनुभव असतो आणि ज्या गोष्टीचा अनुभव नाही आहे त्या कॉन्ट्रॅक्टरला काम दिले. मग याच्यावरून कुठलं अर्थकारण झालं? म्हणून आम्ही ते थांबवलं, आम्ही भ्रष्टाचार थांबवला आहे.
शिवसेनेचे शहर अध्यक्ष आपल्यासोबत आहेत, त्यांना विचारू, काय वाटते तुम्हाला, शहर बडनेरा आणि याचा Amravati शहराचा विकास झाला?
विकास बिलकुल झाले नाही, परंतु भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात झालेला आहे. आताच सांगितलं की फायबर टॉयलेट, त्यासोबत त्या LBTचा प्रकार होता जो लोकांच्या इलेक्ट्रिक बिलातून वसूल झाला. त्यानंतर टॅक्स पावतीचा घोटाळा, त्यातही अनेक लोकांवर कारवाई झाली.
आम्ही मुस्लिम एरियामध्ये हॉस्पिटल्स केले, गार्डन केले, अनेक गार्डन आहे, प्रेक्षकगृह तयार झाले, शादीखाना तयार झालेला आहे आणि या माध्यमातून शाळेतून ई-लर्निंग चालू झालेलं आहे.
मुस्लिम भागामध्ये खरोखर विकास झालाय?
नहीं, विकास नहीं हुआ है. इन्होंने वहाँ पे हॉस्पिटल बनाए, महानगर पालिका का हॉस्पिटल बनाया, 64 बेड का हॉस्पिटल है, लेकिन 6 महीने से इमारत तैयार है, अभी तक के हॉस्पिटल का उद्घाटन नहीं हुआ है.
मी असं म्हणेल की कोणत्याही प्रकारचा विकास झालेला नाही आहे. स्ट्रीट लाईट लोकांच्या घरापर्यंत पोहोचलेले नाही आहेत, तर स्ट्रीट लाईट घ्यायसाठी लोक स्वतःच्या घरातनं लाईट एखाद्या समोरच्या झाडावर लावलेलं आहे की जेणेकरून बाकीच्या गोष्टींपासून सावधगिरी बाळगावी.
Amravati महानगरपालिकेमध्ये जो भ्रष्टाचार झाला आहे त्याला खणून काढण्यासाठी गोडेवारांसारखा आयुक्त पाहिजे म्हणून यांनी त्यांना इथे आणलं आणि त्यानंतर एक वर्षाच्या कालखंडात हे महानगरपालिकेतले कुठलेही भ्रष्टाचार झालेले नाही आणि हे खणून काढू शकत नाही आणि आपलेच आरोप आपल्यावरतीच भ्रष्टाचार बाहेर निघणार आहेत म्हणून त्यांना परतही पाठवलं. हे काम यांनीच केलं ना.
Amravati आणि बडनेरा शहराचा विकास झाला का, तुम्हाला काय वाटतं?
आपल्या शहरात औद्योगिकीकरण नाही आहे, व्यापारीचं बेस पूर्ण शहर आहे आणि अशा परिस्थितीत आर्थिक उत्पन्नाचे स्रोत जे उभारायला पाहिजे त्याच्याकडे मूलभूत गोष्टींकडे कोणाचंच लक्ष नाही. जे विभागीय मुख्यालय म्हणून इतर राज्याच्या शहराच्या तुलनेत Amravati चा जो विकास व्हायला पाहिजे होता तो मागं पडला निश्चितपणे.
काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडी हवे नवी हवे, स्थानिक लोकांना काय वाटतं?
जर चांगल्या पद्धतीने होत असेल तर आम्ही निश्चितच याचा स्वीकार करू, अन्यथा आम्ही स्वतंत्रपणे पक्षाचे जे उमेदवार आहेत ते स्वतंत्रपणे लढायला सक्षम आहेत.
आमचं तर मत आहे की काँग्रेस स्वतंत्र लढेल आणि स्वतंत्र लढण्यापुरती कॅपॅसिटी आमची आहे. आमचे इंटरव्ह्यूसुद्धा झाले आहेत, पार्लमेंटरी बोर्डसुद्धा बसला आहे आणि आमचे उमेदवार जवळपास ठरले आहेत.
नेतृत्वाचा मोठा अभाव काँग्रेसकडे आहे. विकास कामाच्या बळावर ते लढतो म्हणे, पण कार्यकर्त्यांची जुळवाजुळव, तिकीट वाटपाचं गणित हे कसं सोडवणार आहे, त्याच्यामुळे काँग्रेससमोर मोठं एक आव्हान आहे.
MIM कसं फॅक्टर राहणार आहे या निवडणुकीमध्ये?
MIM चांगला फॅक्टर राहणार आहे. नुकत्याच झालेल्या नगर परिषद निवडणुकीमध्ये ओवैसी बंधूंनी ज्या पद्धतीने इथं प्रदर्शन केलं, त्या पद्धतीने त्यांचे व्याख्यान झाले, भाषणं झाली, तर MIMचा सर्वात मोठा फटका हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीला बसणार आहे.
आम्हाला MIMचा काही फटका बसणार नाही, कारण की जे प्रभाग मुस्लिम जे प्रभाग आहेत त्याच्यात 9-9, 10-10 जे आहेत लोकांनी फॉर्म भरलेले आहेत. MIMचा फटका आम्हाला बसणार नाही.
नोटाबंदीचा फटका हा राजकीय पक्षांना बसतो का हे विचारूया. काय वाटतं तुम्हाला नोटाबंदी?
जे जनसामान्य माणूस आहे त्यांना याचा खूप प्रमाणात फटका बसलेला आहे की 2-2 हजार आणि 4-4 हजार निघत आहेत बँकेतून, तर नक्कीच त्या पक्षाला फटका बसणार आहे.
निश्चितपणे याचा फरक लोकांच्या माध्यमातून निवडणुकीमध्ये दिसेल आणि काँग्रेसवरती पुन्हा विश्वास निर्माण करतील लोक, हे निश्चित आहे.
1500च्या नोटा बंद झाल्या 50 दिवसापूर्वी, 60 दिवसापूर्वी. शेतकऱ्यांची आत्महत्या केव्हापासून सुरू आहे? या काळात एकही शेतकऱ्यांनी आत्महत्या नाही केली 1500च्या नोटा बंद केल्यावर. उलट तो खुश आहे.
जेव्हा निवडणूकमध्ये तुम्ही उमेदवार निवडणार आहे तर बंडखोरीचा फटका बसले?
आज आम्ही केंद्रापासून तर राज्यापर्यंत सत्तेमध्ये आहे आणि आम्ही महानगरपालिकेत येणार, त्यामुळे बंडखोरीचा विषय नाही. बंडखोरी करणार कोणी नाही भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, आणि बाहेरून आलेले कार्यकर्ते कोणी जर करत असेल तर त्यांना पचवून घेण्याची ताकद भारतीय जनता पार्टीची आहे, त्यामुळे असं होणार नाही.
सत्ता में रहते हुए कांग्रेस तो कुछ नहीं किया और मेरा आरोप है कि विपक्ष ने भी जैसा करना चाहिए था, सेना बीजेपी ने भी वो ताकत नहीं दिखाई जो उनका खुले तौर पे विरोध करना चाहिए था। ये नूरा कुश्ती उन दोनों ने लड़े हैं, इंशाअल्लाह MIM वहाँ आके सही तरीके से विकास करेगी।
महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ते आरोप प्रत्यारोपाची चर्चा आता फेऱ्या सुरू झालेली आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये ही चर्चा आणखी रंगताना आपल्याला दिसणार आहे. शशांक चौरे, ABP MAJHA, Amravati.